मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. तिसरा टप्पा पार पडला. भारतीय जनता पार्टी आणि मोदी यांचं सरकार जाणार याच्याबद्दल कुणाच्याही मनात आता शंका राहिलेली नाही. शेअर मार्केटचे भाव सुद्धा, शेअर मार्केट सुद्धा आता गडगडायला सुरुवात झालेली आहे. अडाणींचं काय होणार, बाकी मोदींचं काय होणार, हे सगळं आता स्पष्ट झालेलं आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की याहीपेक्षा आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करू. खूप आधी मी आपल्या चॅनलवरती म्हणा किंवा आणखी काही ठिकाणी बोलताना असं बोललो होतो की मोदी आणि संघामध्ये मोठी फाईट होणार आहे, भाजपामध्ये अंतर्गत बंडाळी उफाळून येणार आहे, अशी फाटेल त्यांची सगळी की ठिकठिकाणी ते ठिगळ पडतील, शिवणं सुद्धा कठीण जाणार असं मी बोललेलो आहे. त्यावेळेस कुणाला विश्वास बसत नव्हता. आणि मोदी आणि शाह, मोदी आणि संघ किंवा भागवत यांच्यामध्ये भांडण होणार, लढाई होणार हे मी खूप आधी म्हणजे 14च्या आधीपासून बोलत होतो. पण असो, आता ते सगळ्यांना पटलेलं आहे, ते स्पष्ट आहे. माझा मुद्दा, आजचा जो मुद्दा आहे, आज आपण जे बोलणार आहोत ते एका वेगळ्या विषयावरती आणि म्हटलं तर तो संबंधित आहे. तो विषय असा आहे की संघाची परिस्थिती पुढची काय असणार आहे. मोदी जाणार याबद्दल वाद नाही, संघ मोदीच्या विरोधामध्ये आहे, काम करतो आहे हे स्पष्ट आहे. म्हणजे तो जात नाही आहे, मतदारांना नेत नाही आहे, स्वतःचे मतदार बाहेर काढत नाही आहे आणि त्यामुळे त्यांना या पद्धतीनं इनडायरेक्टली मोदींना संपवण्याचा त्यांचा डाव आहे. पण महत्वाची गोष्ट अशी की याहीपेक्षा मोदींचं नुकसान, देशाचं नुकसान झालं तो तर भाग आहेच, वादच नाही. पण मोदींचं काय होणार किंवा मोदींच्या पेक्षाही संघाचं काय होणार, तर संघाची सध्याची स्थिती काय, संघाच्या समोरची भीती काय आणि संघाची पुढची नीती काय, या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करत आहोत. आणि महत्वाची गोष्ट अशी की हे काळजीपूर्वक आहे का संघाच्या लोकांनी सुद्धा मला असं वाटते हा व्हिडिओ समजून घ्यावा, ऐकावा, पाहावा, लोकांनाही पाठवावा, चिंतन करावं, मनन करावं. कारण संघामध्ये ही परंपरा नाही, संघामध्ये चिंतन मनन ही परंपरा नाही. वन वे आहे, काहीतरी मनात आलं ते सांगितलं, बाकीच्यांनी वेड्यासारखं किंवा बिंडोकपणानं ते सगळं फॉलो करायचं, हीच परंपरा आहे. पण संघाला आता दुरुस्त होणं गरजेचं आहे, नाहीतर पुढचा काळ संघासाठी अतिशय वाईट आहे. एक महत्वाची गोष्ट अशी की संघाला सगळ्यात पहिला झटका जर कोणी दिला असेल, जे संघाला सगळ्यात मोठं पाप संघाच्या मानगुटीवर जे बसलं असेल ते गोडसे या नावाचं. हे नितीन गडकरींनी एकदा मान्य केलं होतं जाहीरपणे की गोडसेंनी गांधींची हत्या केली आणि ते पाप आम्ही गेली 50 वर्षे आम्ही भोगत आहोत, असं नितीन गडकरी स्वतः म्हणाले. संघाचे लोकही अनेक म्हणाले, म्हणतात, मान्य करतात, खाजगीमध्ये मान्य करतात, कधी जाहीरपणे क्वचित मान्य करतात. तर संघाच्या मानगुटीवर बसलेलं जे संघाची स्वतःची पापं आहेतच, त्याबद्दल वादच नाही.
त्याच्यामुळे त्यांना बंच ऑफ थॉट्सचा जाहीरपणे प्रचार नाही करतायत, बंच ऑफ थॉट्सवर जाहीरपणे नाही बोलतायत. संघाच्या मनामध्ये जी विकृती आहे, जी घाण आहे, ती उफाळून म्हणजे अशी उघडपणे त्यांना मिरवता येत नाही आणि म्हणून ते चोरून लपून हमले करणं, आतंकवादी हमल्यामध्ये सहभागी असलेल्या लोकांना मदत करणं, त्यांना प्रोटेक्ट करणं, हे सगळं सुपाऱ्या देणं, खुनाच्या सुपाऱ्या देणं, दंग्याच्या सुपाऱ्या देणं, हे संघाचं काम आहे. याचे अनेक पुरावे आहेत, अनेक पुरावे आहेत, त्याच्याबद्दल वेगळं काय बोलायचं, अनेक पुरावे आहेत. मुद्दा हा आहे की तसे आरोप झालेलेच आहेत आणि म्हणून मुद्दा हा आहे की आता गोडसेच्या नंतर संघाच्या मानगुटीवर दुसरं पाप जे कोणतं मोठं पाप बसलेलं आहे ते म्हणजे नरेंद्र मोदी हे एक आहे. लक्षात घ्या, गोडसेंनी गांधींची हत्या केली, गांधींचा काही दोष नसताना जे काही आरोप केले जात आहेत की फाळणीमुळे वगैरे, तर फाळणीशी गांधींचा संबंधही नाही आणि हत्येचाही संबंध नाही, कारण महात्मा गांधींच्या हत्येचा प्रयत्न त्या आधी सुद्धा 5 वेळा झाला होता, म्हणजे सहाव्यांदा हा प्रयत्न सहाव्या वेळेस ते यशस्वी झाले आणि संघाचा संबंध त्याच्याशी होता. अशा प्रकारचे अनेक पुरावे आहेत, अनेक पुस्तकामध्ये दिलेलं आहे, अनेक कोर्ट खटल्यामध्ये सुद्धा तशा साक्षी आहेत. मुख्य मुद्दा कसा आहे की संघाच्या मानगुटीवर बसलेलं भूत जेव्हा मोदी आहे असं आपण, सॉरी, पहिलं भूत ज्याला आपण म्हणतो गोडसे असं म्हणतो, दुसरं भूत मोदी यांचं आहे. याच्यामध्ये संघाचा काय दोष? तर मोदी हे संघाचेच आहे. गोडसेच्या बद्दल ते म्हणतात की नाही, जेव्हा त्यांनी खून महात्मा गांधींची हत्या केली त्यावेळेस ते संघाचे नव्हते, संघ सोडला होता वगैरे वगैरे, सगळे फालतू आहे, याला काही अर्थ नाही आहे. पण महत्वाची, कारण त्यांच्याकडे ना मेंबरशिप आहे ना सोडून जाण्यासाठी काही पुरावे असतात, त्याच्यामुळे जे आहे संघाचे ते आहेतच असो. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की मग मोदींच्या समोर किंवा मोदींच्या नावावरती एवढं मोठं पाप आपण का हे करायचं? तर मग गोडसे मोठे, गोडसेचं पाप मोठं की मोदींचं पाप मोठं, हा जेव्हा आपण विचार करू तेव्हा मोदींचं पाप जास्त मोठं आहे. त्याबद्दल गांधींची हत्या आहे तर जागतिक लेवलचं मानवतेच्या दृष्टीनं सर्वात मोठं पाप आहे, याच्याबद्दल वादच नाही आहे, याच्याबद्दल वादच नाही. तो डाग जो संघाच्या वरती किंवा जे जे संबंधित आहे त्या संघ ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावरती, ज्यांच्या ज्यांच्या कपड्यावरती ते शिंतोडे उडतात त्या सगळ्यांचं पाप मोठं आहे, याच्याबद्दल वाद नाही. पण त्यानंतरचं दुसरं पाप, सगळ्यात मोठं पाप दुसऱ्या नंबरचं जर कुणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. या देशामधली लोकशाही संपवण्याचं काम, या देशामधली माणुसकी आणि मानवता संपवण्याचं काम, या देशामधला भाईचारा संपवण्याचं काम, या देशामधलं सत्य संपवण्याचं काम, या देशामधली राज्यघटना संपवण्याचं काम आणि या देशामध्ये न्यायाच्या बाजूनं उभं राहणाऱ्या ज्या ज्या व्यवस्था आहेत, जी जी माणसं आहेत त्या सगळ्यांचा खात्मा करण्याचं काम, त्यांना सगळ्या संपवण्याचं काम, हे पाप जे आहे हे मोदींचं पाप आहे. आणि मोदी आले तेव्हाच ते म्हणाले होते ना की काँग्रेस मुक्त भारत. या मोदींना काय माहीत, अरे तुमचा संघ, तुमची पार्टी स्वातंत्र्याच्या विरोधात लढत होती, इंग्रजांना तुम्ही मदत करत होते, गांधींचा खून करणाऱ्यामध्ये तुमच्या लोकांचे हात आहेत आणि म्हणून त्या षडयंत्रामध्ये तुम्हा लोकांचे हात आहेत.
आणि हे मोदी काँग्रेसला संपवायला गेले होते. काँग्रेस हा पक्ष नाही, काँग्रेस हा स्वातंत्र्याच्या लढाईसाठी लढणारी ती एक विचारधारा होती, तो एक मोठा संघर्ष होता, तो एक मोठा इतिहास आहे. ठीक आहे, त्यातले लोक आता सगळे तसेच आहेत असं मी म्हणणार नाही, पण तरी तो सर्वसमावेशक असा प्रवाह आहे. काँग्रेस ही सर्व समावेशक विचारधारा असलेली एक प्रवृत्ती आहे, ती एक संस्कृती आहे, तो या देशाचा खऱ्या अर्थानं खरा चेहरा आहे, तो या देशाचा विचार आहे. आणि त्याला संपवायला मोदी निघालेले होते, त्यांनी फार म्हणजे न्यायव्यवस्था असो, कार्यपालिका असो, संसद असो, सगळ्या सगळ्या याच्यामध्ये वृत्तपत्र असो, चॅनल, त्यांना वगैरे सगळ्यांना संपवून टाकलं मोदींनी. पण आता ते यशस्वी होतील का? गोडसे जसा यशस्वी झाला तसा त्यांचा दुसरा वारसदार, तसाच वारसदार, तुम्ही विचारानं एखादा विचार पटत नसेल तर त्याला तुम्ही लोकशाही पद्धतीनं, मानवतेच्या पद्धतीनं संपवण्याचा प्रयत्न करू शकता, तो तुमचा अधिकार आहे. मग मोदी असो कुणी असो, अरे पण तुम्ही ज्या पद्धतीनं ते सगळं केलेलं आहे, ज्या पद्धतीनं काही म्हणजे मोठे मोठे भ्रष्टाचार केले तुम्ही स्वतः, आणि काही पुरावे नसताना जेलमध्ये टाकायचं, मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकायचं, याला जेलमध्ये टाकायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं, 10 ग्रामच्या ड्रग्ससाठी एखाद्यावरती केस आणि हजारो किलोचे ड्रग्स तुमच्या त्या गुजरातमधल्या पोर्टवरती येते, त्याचा पता नाही, पता नाही. 300 किलो RDX शहरामध्ये आलं कसं, काश्मीरमध्ये आलं कसं, हल्ला झाला कसा, त्याचा शोध नाही. अनेक लोक मरतात, त्याचा शोध नाही. आणि म्हणून गोडसेच्या नंतरचं सगळ्यात मोठं पाप जे संघाच्या बोकांडी बसलेलं आहे आणि पुढची अनेक वर्ष त्यांना ते बोकांडीवरून उतरवता येणार नाही, हे पाप नरेंद्र मोदी यांच्या नावानं आहे. त्याला साथ शहा यांनी दिलेली आहे. शब्द कठोर वाटतील पण इलाज नाही. जे लोक हा देश डुबवायला निघाले, जे लोक ही मानवता संपवायला निघाले, या देशामध्ये अराजक माजवायला निघाले, त्यांच्याबद्दल त्याच शब्दामध्ये बोललं पाहिजे. फार प्रेमानं बोलून उपयोग नाही, हे दुरुस्त होणार नाही आहे. ही विकृती आहे आणि विकृतीचा बंदोबस्तच करावा लागेल, त्या पद्धतीनेच करावा लागेल, त्याच्यासाठी किंमत मोजावी लागेल. ठीक आहे, केवळ भगतसिंगाचं, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन होणार नाही, किंमत मोजावी लागेल. आम्ही तयार आहोत आणि आपण तयार राहिलं पाहिजे. आणि म्हणून <clears throat> महत्वाचा मुद्दा असा आहे की ह्या याच्यामध्ये आता हे का म्हणतो संघाला का कोणी म्हणतील किंवा संघाचा काय संबंध, संघाचा संबंध आहे याच्याबद्दल वाद नाही. मी तुम्हाला एक सांगतो, एक काही वर्षापूर्वी 13, 14च्या तेवढ्यातली गोष्ट आहे, एक मीटिंग झाली होती मोठी महाराष्ट्र लेवलची, महाराष्ट्र लेवलचे अधिकारी एका संघटनेचे म्हणजे एका सरकारी इस्टॅब्लिशमेंटचे नॅशनल महाराष्ट्र लेवलचे अधिकारी त्या मीटिंगमध्ये आले होते. एक साधारणतः 100 लोक असतील आणि तिथे मला पाहुणा म्हणून बोलावलं होतं. मी एकटाच होतो, बाहेरचं कोणी नव्हतं. मला बोलावलं, कविता प्लस भाषण असं ते होतं. तर त्यामुळे त्या पद्धतीने आम्ही जेव्हा बसलो आणि मग काही कविता आणि भाषण वगैरे हे सगळं करताना त्याच्या आधी त्याच्या आधी परिचय करून घेण्यात आला प्रत्येकाचा. एक 101 अधिकारी, मोठे अधिकारी म्हणजे रिजनल महाराष्ट्राचे वगैरे असे अध्यक्ष उपाध्यक्ष वगैरे अशा प्रकारचे एका, तर ते सरकारी याचं ते हे होतं. तर ते परिचय करून देताना मी पहिल्यांदा पाहिलं, ही 14ची गोष्ट असेल, 14-15च्या तेवढ्यातली गोष्ट असेल, पण सरकार आल्यानंतरची, मोदीचं सरकार आल्यानंतरचं, त्याच्या आधी मी कधी पाहिलं नव्हतं की परिचय करून देत असताना कोणताही अधिकारी RSSचं नाव सांगत होता, असं मी कधीही पाहिलं नाही. पण त्या मीटिंगमध्ये किमान 5-6 लोक असे होते की आम्ही एवढ्या वर्षापासून संघाचं काम करतो, मी एवढ्या वर्षापासून संघाचं ते काम करतो, मी या इतक्या वर्षापासून संघाच्या याच्यावर आहे, म्हणजे अभिमानानं ते सांगत होते. हे अभिमानानं सांगत होते, लाज वाटत नव्हती. त्याच्या आधी कुणालाही मी संघाचा आहे, स्वयंसेवक असो किंवा पदाधिकारी त्यांचा जो कोणी असेल, तर ते सांगण्याची लाज वाटायची संघाला, संघ सांगत नव्हता, मी सांगतो तुम्हाला. पण मोदींच्या येण्यानंतर काय झालं की तोपर्यंत मोदींच्या येण्यानंतर गोडसेंचा वनवास संपला. गोडसे या नावाची लाज वाटायची संघाला किंवा संघाच्या लोकांना किंवा संघाच्या समर्थकांना, ते गोडसेचा वनवास संपला आणि मोदींच्या येण्यामुळे एक प्रकारे समजा गोडसेंचं पुनरुज्जीवन झालं, त्याला पुनर्जन्म मिळाला. आणि त्याचाच परिणाम म्हणून ती प्रज्ञा ठाकूर वगैरे संसदेमध्ये गेली ना, प्रज्ञा ठाकूर संसदेमध्ये गेली. करकरेंच्या बाबतीमध्ये घात करणारे लोक, अनेक अधिकारी, त्यांना पुरस्कार मिळाले एक प्रकारचं, म्हणजे त्यांना बढत्या मिळाल्या वेगवेगळ्या याच्यामध्ये. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक उदाहरणं आहेत याचे, म्हणजे मी केवळ काहीतरी बोलतो असं नव्हे. आणि म्हणून गोडसेंचा पुनर्जन्म किंवा गोडसेंचा उद्धार मोदींनी केला असं म्हणूया. आणि मोदींच्या येण्यामुळे एक प्रकारची भस्मासुरी प्रवृत्ती जी आहे तिला मोकळं रान मिळालं. संघाचे लोक सैराट झाले, सैरावैरा झाले, सरळ सैरावैरा म्हणजे खुलेपणानं बोलायला लागले की आम्ही संघाचे आहोत. त्यांना अभिमान वाटायला लागला, त्यांना अभिमान वाटायला लागला. आणि मग तर त्या सगळ्यात, आणि त्याच्यामुळे काय झालं की त्याच्यानंतर आणि मग मोदींनी 19ला पुन्हा सत्ता मिळवली आणि आता तर 400 पार, अबकी बार 400 पार असं म्हणताना, पण त्याच्या आधी 19च्या नंतर संघाच्या लोकांना फटके बसायला लागले होते. 14च्या नंतरही लक्षात आलं त्यांच्या हळूहळू, जे शहाणे होते, जे थोडा तरी मेंदूचा वापर करायचे, त्यांच्या लक्षात आलं की हे प्रकरण जरा कठीण आहे. आणि त्यामुळे त्या 14च्या निवडणुकीतच मला, 14च्या निवडणुकीच्या आधीच मला वाटतं संघानं, 14ची होती की 19ची, सॉरी मला आठवत नाही, पण बिहारच्या निवडणुकीच्या आधी संघानं याच्या विरुद्ध स्टेटमेंट केलं होतं ना, आरक्षणाच्या विरोधामध्ये, म्हणजे मोदींना तडाखा देण्यासाठी. असो, तो मुद्दा नाही. महत्वाचा मुद्दा आजचा असा आहे की संघाच्या मानगुटीवर हे भूत बसलेलं आहे आणि आता सत्ताही जाणार आहे.
सत्ताही जाणार आहे. संघाची अवस्था ना घरक्या का ना घाटका अशी झाली. म्हणजे ज्या माणसाला आपलं प्रिय म्हणून बसवलं छातीवरती, तो आता यांचं काय काय करून राहिला ते आपल्याला माहित, कसं सुजवून राहिला हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे आता ही संघाची भीती आणखी दृढ झाली आणि ती भीती दृढ झाली. संघ भीतीमध्ये होता, दहशतीमध्ये होता. देश जसा दहशतीमध्ये होता त्याहीपेक्षा संघ आणि संघाचे अधिकारी दहशतीमध्ये होते. आणि म्हणून मग त्यांच्या स्थिती लक्षात आली की परिस्थिती वाईट आहे, त्यामुळे ते भीतीमध्ये होते आणि भीतीमध्ये असल्यामुळे त्यांनी आपली नीती बदलली आणि या निवडणुकीमध्ये संघाच्या लोकांनी मोदीच्या विरोधामध्ये काम करण्याचं ठरवलं. ते 14लाच झालं असतं, पण पुलवामा हमला वगैरे ज्या पद्धतीनं जे संशयास्पद आहे त्यातून मग संघही थोडासा बॅकफुटवर गेला आणि नाहीतर तेव्हाच त्यांनी सुरू केलं असतं. कारण यांच्या बदमाशा लक्षात आल्याच होत्या त्यांच्या की हा गोडसेचा अवतार, नवा अवतार गोडसेचा, हा विष्णूचा अवतार आहे किंवा माहीत नाही, पण हा गोडसेचा नवा अवतार आहे, भस्मासुराचा नवा अवतार आहे, हे संघाच्या लक्षात आलं होतं. म्हणजे प्रमुख लोकांच्या तरी, भक्तांच्या लक्षात आलं नसेल, अंधभक्तांच्या तरी प्रमुख लोकांच्या लक्षात आलं होतं. आणि त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने कारवाया करायला सुरू केलीच होती, कारवाया करायला सुरुवात केलीच होती. गंमत कशी झाली की त्यात मात्र ते थांबावं लागलं 1900 याच्यामुळे. आणि आता मात्र त्यांनी यावेळेस खरोखर उघडपणे मोदींच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. हे संपूर्ण देशामधून रेकॉर्ड येतोय, संपूर्ण देशामधून हे रिपोर्ट्स येत आहेत. आणि त्यामुळे यांची सत्ता जाणार अशा पद्धतीने जाणार की 200 येत नाही, 150 म्हटलं होतं मी, 150 पर्यंत येतील किंवा त्याच्या सुद्धा खाली जाऊ शकते, किंवा एखाद वेळेस ते 200 दोन डिजिटच्या पलीकडे जाणारही नाही. महाराष्ट्रामध्ये तर फार भयंकर परिस्थिती आहे, अशीच परिस्थिती सगळीकडे आहे. पण काही असेल, संख्या काही असू शकते, कारण इथे बसून ह्या सगळ्या गोष्टी सांगता येत नाही, आणखी 4 टप्पे आहेत. पण मोदींची सत्ता येणं हे जवळपास अशक्य म्हणजे अशक्यच आहे. आणि त्याच्यामुळे संघाला आता पुढची नीती काय असेल याचा विचार करावा लागणार आहे. संघानं आपल्या पापाचं प्रायश्चित्त घेण्याच्या आधी हे कबूल करावं, संघाला कबूल करावं लागेल, नाहीतर पूर्वीच्या गोष्टी आता राहिलेल्या नाही आहे. पूर्वीसारखं काही ठोकून द्यायचं आता राहिलेलं नाही. आता सोशल मीडिया फार पॉवरफुल झालेला आहे, तुमचा गोदी मीडिया काही तुमच्या कामाचा नाही राहिलेला आहे. आता तोही पलटी मारतोय, युटर्न घेतो आहे आणि तो एवढी तुमची अवस्था वाईट करेल की तुम्हाला पळता भुई थोडी होईल, लोक तुम्हाला पळवू पळवू मारतील असं ज्याला म्हणतो आपण. प्रत्यक्षात मारू नये असं कोणी कायदा हातात घेऊ नये, तसं घेणारही नाही, कारण देश सुसंस्कृतांच्या मेजॉरिटी आहे त्यांची, तुमच्यासारखे लोक नाही आहे हे दंगेखोर किंवा भर दिवसा कोणाच्या किचनमध्ये घुसायचं किंवा भर रस्त्यावरती कोणाचं मॉब लिंचिंग करायचं, हे धंदे बाकीचा समाज करणार नाही, करू नये, करू नये. पण तुम्ही विकृती, संघाच्या विकृतीला ते साजेस आहे, त्यांना त्याच्यामध्ये समाधान वाटते, स्वतः घरामध्ये राहतात आणि दुसऱ्याच्या हाताने ते करतात. आणि त्यामुळे संघाच्या लोकांनी आता तरी दुरुस्त झालं पाहिजे.
आता दुरुस्त झालं पाहिजे, याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. आतापर्यंत संघाच्या लोकांनी मतदान केंद्रावरती न जाता म्हणजे बहिष्कार टाकून एक प्रकारचा मोदींना अडचणीत आणण्याचं काम केलं, पण संघाच्या लोकांनी आता मैदानातही गेलं पाहिजे, कारण हे पुन्हा काय घोळ करतील माहीत नाही. आणि जर हे पुन्हा सत्तेत आले मोदी वगैरे, मोदी आणि शहा, तर संघालाच पहिले, सगळ्यात पहिले फटका संघाला बसणार आहे, तुमचाच बदला घेणार आहेत ते, आम्ही नंतर पाहू आम्ही. आणि त्याच्यामुळे गंमत कशी आहे की संघाच्या लोकांनी विरोधातही मतदान करायला पाहिजे, संघा उघडपणे मतदान करायला पाहिजे, संघानं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, ते प्रायश्चित्त होईल. जसं ते आपल्या झी टीव्हीचे जे आहेत, कोण झी टीव्हीचे जे मालक आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की रावणाचं पाप होतं, रावणा ते जाऊ दे, त्यांनी त्या पद्धतीने रावण आणि तो आपल्याच मौतीनं मेला आणि ते जरा प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, अशा प्रकारचं चंद्रा जे आहेत तर त्यांनी तशा प्रकारचं लिहून सांगितलं की बाबा आमच्या चुका झाल्या, आणि त्यांनी मोदींचे सगळे लाईव्ह वगैरे दाखवणं बंद केलं. मुख्य मुद्दा कसा आहे की संघानं आपली नीती बदलली पाहिजे. कशी बदलली पाहिजे? प्रामाणिकपणे लोकांच्या समोर आलं पाहिजे. ते बंच ऑफ थॉट्स जे आहे ना विकृती, ती काढून टाका आणि तुमच्या डोक्यातून काढा. हा देश मानवतेच्या बाजूने आहे, हा देश बुद्धाचा आहे, हा देश गांधींचा आहे. गांधी हा प्रॅक्टिकल बुद्ध आहे, हे लक्षात घ्या. जे जे गांधींचे विरोधक आहे त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं. संघानं किती प्रयत्न केले तरी गांधी मरणार नाही, गांधी तुमच्या छाताडावर बसणार आहे. कारण सत्य म्हणजे गांधी आहे, सत्याचे प्रयोग म्हणजे गांधी आहे, वास्तव जगणं म्हणजे गांधी आहे, पुस्तकी तत्वज्ञान म्हणजे गांधी म्हणजे काही पुस्तकी तत्वज्ञान नव्हे, गांधी म्हणजे मातीतून उगवलेला बुद्ध आहे, प्रॅक्टिकल बुद्ध आहे. आणि त्यामुळे संघाला तो झेपणार नाही, संघाला गांधींचा कुठल्याही परिस्थितीत पराभव करणं शक्य होणार नाही. आणि म्हणून संघाच्या लोकांनी शहाणं व्हावं, आपली नीती बदलावी. या संदर्भामध्ये नंतर कधीतरी आणखी एक व्हिडिओ करूया. आज हा थोडासा वाढला आहे, माफ करा, पण आपण शेवटपर्यंत बघावं, आपण बघत राहा Rashtra Maharashtra.